आणि हाच वाढदिवस पुढच्या वर्षी याचे संकेत वेगळे असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच असणार.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आज उद्धव ठाकरे यांचा आहे ते 64वा वाढदिवस आहे आणि आपण जर पाहिलात तर मातोश्रीच्या बाहेर आहे ती मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली आहे. आपण जर पाहिला तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते आज भेटण्यात आले आहेत. आपण जर पाहिलात तर मातोश्रीच्या आजूबाजूला आहे ते मोठ्या बॅनरबाजी करण्यात, यामध्ये आहे ते लोकनायक, त्याचप्रमाणे कुटुंब प्रमुख अशी सुद्धा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख अशी सुद्धा बॅनरबाजी करण्यात आली आहे. पण आपण सध्या जर पाहिलं तर मातोश्री बाहेर एक बॅनर लागले आहे, त्याच्या सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतलं. आपण जर पाहिलात तर उद्धव ठाकरे यांचा दक्षिणार्थ लुक आपल्याला पाहायला भेटतोय. आपण जर पाहिलात तर उद्धव ठाकरे या बॅनरमध्ये दक्षिणार्थ लुंगी नेसलेले बॅनर मातोश्री बाहेर आहे ते उद्धव ठाकरे यांनी लुंगी नेसून खदरा घातलेले बॅनर लावल्याचं आपण इथे पाहू शकतो. याचप्रमाणे जर पाहिलं तर विधानसभेला आदित्य ठाकरे यांनी लुंगी नेसून प्रचार केला होता. आदित्य ठाकरे यांनी नेसलेल्या लुंगी तेव्हा बरीच चर्चा सुद्धा झाल्याचं आपण इथे पाहिलं होतं. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये याचा अर्थ शिवसेना जुन्या दक्षिणार्थ विरोधात भूमिकेची पार्श्वभूमीवर होते. यानंतर आपण जर पाहिलं तर बाळासाहेबांनी उठाव लुंगी बजाव पुंगी अशी घोषणा केली होती. तर आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीत पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की दक्षिणार्थ सोबत शिवसेना जाऊन आहे तर किती कशा प्रकारे प्रचार करते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मातोश्री बाहेर ते कार्यकर्ते जमायला आहे ते सुरुवात झाल्याचे चित्र सुद्धा आपण इथे पाहू शकतात. आणि पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गेटवरती आहे ती बॅनरवरती. आपण जर काही कार्यकर्त्यांची बातचीत करणार, काय सांगाल, उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे, आज तुम्ही शुभेच्छा देण्यासाठी गेला होता.
आज पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस होता. आम्ही पुण्यातून कसबा मतदारसंघातून साला दरवर्षीप्रमाणे आम्ही नेहमी उद्धव साहेबांना सदिच्छा भेट द्यायला इथं येत असतो आणि हाच वाढदिवस पुढच्या वर्षी याचे संकेत वेगळे असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच असणार.
म्हणजे तुमचा म्हणजे आता पुढच्या वेळेचे संकेत जसं म्हणा की पुढच्या वाढदिवस वर्षावरती साजरा करणार का म्हणजे कसं?
पुढच्या वर्षीचा वाढदिवस वर्षावर तर होणारच आहे, त्याबद्दल मातोश्री त्यांचं श्रद्धा छान आहे शिवसैनिकांची, तिथं देखील वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे.
आपण जर पाहिलात तर मोठ्या प्रमाणात इथे बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली आहे. आपण जर पाहिलात तर उद्धव ठाकरेंचा दक्षिणार्थ लुक सुद्धा इथे आहे, तर मोठ्या प्रमाणात ह्या बॅनरनी सर्वांचं लक्ष, शिवसैनिकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या mahatalks चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.